तुमची आमची हमखास भेट, महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित गृहउपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क बहात्तर शून्य आठ चोपन्न तेवीस सत्तेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याऐंशी सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव. प्रदर्शन गुरुवार दिनांक वीस मार्च ते पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. स्थळ doctor V T Patil hall, Rajarampuri, Kolhapur. आपल्या हक्काची महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. भेट द्या आणि आनंदाच्या क्षणांचे सोबती व्हा.
एकतर जीवावर बेतून रात्रंदिवस शेतीची राखण करा, त्यात वन्य प्राण्यांमुळे शेतीचे होणारे मोठे नुकसान आणि मिळणारी शासनाकडून तुटपुंजी मदत या सर्वाला कंटाळून अखेर कडगाव शेतकऱ्यांनी कडगाव वनक्षेत्रपाल पल्लवी चव्हाण यांना निवेदन दिले. वन्य प्राण्यांकडून झालेली नुकसान भरपाई म्हणून एकेरी एक लाख रुपये देण्यात यावेत. वन्य प्राणी शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये येऊ नयेत यासाठी कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा. शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा पंचनामा शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन करण्यात यावा, यासह विविध मागणींचे निवेदन शेतकऱ्यांकडून देण्यात आले. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य यशवंत उर्फ बाबा नांदेकर, बिद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक सत्यजित जाधव, मानसिंगराव पाटील, भाजपा किसान मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष बाजीराव देसाई यांच्यासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कडगावहून संतोष सुतार.